बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे नारळ आपण बॅगिंगचा व्हिडिओ जो बघत आहोत हा 21/9/2024चा व्हिडिओ आहे. आता हा आपला जो नारळ 1.5 वर्षाचा असतो आहे, हा नारळ आपण 60 किलोच्या बॅगला रिबॅगिंग करत असतो, जेणेकरून आपल्याकडे शेतकरी बंधूंना 2.5 वर्षामधील नारळ 60 किलोच्या बॅगमधील हा 1 वर्ष वाढवल्यानंतर आपल्याला ज्यावेळी त्याचं खोड हे वाढत असतं, थोडक्यात अशा प्रकारचा हा आमचा 60 किलोच्या बॅगमधील नारळ होत असतो. बघू शकतो आपण. आता हा 60 किलोच्या बॅगमधील नारळ आपण 150 किलोच्या बॅगला वापरतो आहे, त्यामुळे शेतकरी बंधूंना एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. आता आमचं 1.5 वर्षाचा नारळ जर म्हटलं तर ह्याच्यामध्ये 600 मिली पाणी आणि नारळ खोबऱ्यासाठी चालणारी जात मलेशियन डॉर्फ म्हणून आहे. रोप लावल्यापासून अगदी 3 वर्षात आपल्याला फळधारणा चालू होत्या. आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपण रिबॅगिंग करण्यासाठी बऱ्याच आपल्या शेतकरी बंधूंना वाटते की रिबॅगिंग म्हणजे काय, तर आपण शेतकरी बंधू ज्यावेळी नारळ रिबॅगिंग करण्यासाठी माती असेल, खत अशा प्रकारचं, त्याचबरोबर कोकोपीट बघू शकतो आपण, कोकोपीट, त्याचबरोबर थिमेट, तसेच रासायनिक खत हे सर्व मिक्स करून, मराठीमध्ये याला गारा म्हणतात, अशा प्रकारचा तयार गारा करून त्यानंतर आपण हा जो नारळ आहे हा 60 किलोमध्ये अशा प्रकारचा शिफ्ट करतो आहे. आता आपले आनंदा पाटील जे आहेत हे अशा प्रकारचे पूर्ण रिबॅगिंग केल्यानंतर मातीमध्ये व्यवस्थित गॅप न राहता आणि मुळाला त्याचा जास्तीत जास्त मातीचा पुरवठा व्हावा ह्या हिशोबाने आपण रिबॅगिंग करताना 60 किलोच्या बॅगमध्ये हा नारळ करत असतो. ज्यावेळी तो 1 वर्षानंतर चांगल्या प्रकारे तिची ग्रोथ झाल्यानंतर आपण हा शेतकरी बंधूंना 2.5 वर्षाचं रोप हे आपल्याला 850 रुपयाला बसते आणि जो नारळ आता रिबॅगिंग करायला घेतलेला आहे तो 350 रुपयाला बसतो. तो नारळ लावल्यापासून आपल्याला 3 वर्षात नारळ चालू होतात. हा नारळ लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षामध्ये फळधारणा चालू होते आणि ह्यानंतर जी तिसरी स्टेज आहे ही साधारण आपल्याला 60 किलोच्या बॅगमधील नारळ जो आपण रिबॅगिंग करत असतो तो 150 किलोच्या बॅगला करत असतो, जेणेकरून शेतकरी बंधूंना एकच वर्षात फळधारणा चालू व्हावी. तर शेतकरी बंधू आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. आता हा 60 किलोच्या बॅगमधील आपला गेल्या वर्षीचा मलेशियन डॉर्फ आहे. आता हा रिबॅगिंगसाठी आपण नेत आहोत. हा 150 किलोच्या बॅगला नारळ 1 वर्ष वाढवला जाणार आणि त्यानंतर शेतकरी बंधूंना त्या रोपाची किंमत 2000 रुपये असते. असं आपलं रिबॅगिंग ह्या महिन्यापासून आता अशा प्रकारचं चालू राहतं, जेणेकरून शेतकरी बंधूंना प्रत्येक स्टेजमध्ये रोपं मिळावीत हा त्याच्यामागचा उद्देश असतो. त्याचनंतर आपलं आंब्याचं पण रिबॅगिंग आहे. आज पूर्ण हा जो प्लॉट दिसतो आपल्याला खाली, हा सर्व रिबॅगिंगसाठी आणलेला नारळ आहे. 1.5 वर्षाचं रोप मलेशियन डॉर्फचं हे आपण रिबॅगिंगसाठी 60 किलोमध्ये करणार आहोत. 60 किलोनंतर एक वर्ष वाढवल्यानंतर मोठ्या प्रमाणात ज्यावेळी आमची विक्री होऊन शिल्लक राहील तो नारळ, जसा आता आज हा ट्रॉलीमधून चाललेला आहे, हा आपण 150 किलोच्या बॅगमध्ये कन्वर्ट करत असतो. अशा प्रकारचे हे जे शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं, हे आपल्याला इथं पाहता येईल. आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ बनवले जातात हे लाईव्ह व्हिडिओ असतात, जेणेकरून शेतकरी बंधूंना घर बसल्या हे व्हिडिओ आपल्याला बघता यावेत. आता हे मलेशियन डॉर्फची नारळ जात आहे, ह्याच्यामध्ये 600 मिली पाणी बसतं आणि आपल्याला वार्षिक नारळाचं उत्पादन आहे ते 350 ते 450. नारळ जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीमध्ये, शार्पर खारपट जमिनीत, कुठल्याही जमिनीमध्ये, दलदलयुक्त जमिनीमध्ये नारळ येतो आणि एकदा लावल्यानंतर याचं आयुष्यमान 50 वर्षे राहतं. बघू शकतो आहे अशा प्रकारचं आपण जे नारळ रिबॅगिंग करतो आहे, हे नारळ चांगल्या प्रकारे त्याला आपण खत हे सर्व वापरून, आता हे जे खत वापरलेल्या थैल्या पण आपल्याला बघता येतील. अशा प्रकारचा हा नारळ 60 किलोमध्ये स्वतः आपण लहान रोपापासून तयार करण्यापासून जे बॅग रिबॅगिंगपासून प्रत्येक स्टेपमध्ये जी रोपं तयार करत असतो, त्यामुळे शेतकरी बंधूंनाही खात्रीची रोपं मिळतात. आता हे जे नारळाचं आमचं नियोजन आहे, एका प्लॉटमध्ये 50,000 रोपं. आता याला आपण पूर्ण ड्रीप इरिगेशन करतो आहे, जेणेकरून या झाडांना पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. तर अशा प्रकारचे हे जे नारळ, आता हा गेल्या वर्षीचा रिबॅगिंग होऊन शिल्लक राहिलेला हा एवढा नारळ आहे आपल्याकडे. मलेशियन डॉर्फ 850 रुपये किंमत असते 60 किलोची बॅग. त्यानंतर ह्या वर्षी जे आपण काम चालू केलेलं आहे, आज 21/9/2024 आपण व्हिडिओ पाहतो आहे. तर हा नारळ रिबॅगिंग करून ह्याला पण खत पाणी, ड्रीप इरिगेशन हे सर्व प्रॉपर करून शेतकरी बंधूंना 2.5 वर्षाचं रोप आपण 850ला देतो आहे. एक वर्ष त्याला पूर्ण मेहनत घेऊन. आणि तसेच क्रॉस पॉलिनेशनसाठी बघू शकतो आपण, ह्याच्यामध्ये जागी जागी आपल्याला क्रॉस पॉलिनेशनसाठी TD DT, कारण ही नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आमच्या प्रत्येक लाईनिंगला लेबलिंग असतं, ज्या आम्ही जाती क्रॉस पॉलिनेशनसाठी ज्या ॲड केलेल्या असतात, कारण नारळ लावताना क्रॉस पॉलिनेशन हे होणं गरजेचं आहे, त्यामुळे फळधारणा होते. आता जो आपण व्हिडिओच्या लाईनमध्ये उभारलेलो आहे ती TDची जात आहे.
त्यानंतर अशा प्रकारचे हे एका दिवसामध्ये आमचा मजूर वर्ग जे रिबॅगिंग करतो त्यामध्ये निंबोळी पेंड, थिमेट, शेणखत, त्याचबरोबर मासळी खत हे सर्व वापरून अशा प्रकारचे हे रिबॅगिंग. आपल्या नर्सरीमध्ये 250 कामगार असल्यामुळे सकाळी आपल्या मग 9ला प्रार्थना झाल्यानंतर अगदी सिस्टमॅटिक काम चालतं. अशा प्रकारचे हे रिबॅगिंगवरती भर दिला जातो आणि रोपं स्वतः बनवत असल्यामुळे आता हे 60 किलोच्या बॅगमधील नारळ पुढच्या वर्षी विक्रीसाठी तयार होत असतो. 60 किलोनंतर आपल्याकडे 150 किलोमध्ये आंब्यामध्ये पण तशीच आपल्याला सर्व प्रकारचे स्टेपमध्ये ही रोपं बनवली जातात. आता असे लेअर बनवले जातात, माती, गांडूळ खत, निंबोळी पेंड, थिमेट आणि कोकोपीट अशा प्रकारचं हे करून हा गारा तयार केला जातो. अशा प्रकारची ही रोपं गेल्या वर्षीची जी बनवलेली आहेत ती शिल्लक राहिल्यानंतर आपण रिबॅगिंगसाठी घेत असतो. मलेशियन डॉर्फ 600 मिली पाणी, नारळ खोबऱ्यासाठी चालणारी संकरित जात. बघू शकतो नारळ साईज मोठी. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं. त्याचबरोबर हा आमचा गेल्या वर्षीचा जो स्टॉक राहिलेला आहे साधारण एक 10,000 रोपं आहेत. गेल्या वर्षी आपण जवळजवळ ह्यातली 1,80,000 नारळ रोपं बनवलेली आहेत. आता हे जे प्लॉट आहे हा टोटल नारळाचा एकच प्लॉट आपला 50,000 रोपाचा होतो आहे. असे नारळाचे आपले 5 प्लॉट आहेत. प्रत्येक स्टेप वाईज हे बनवलं जातं, जेणेकरून रोपं ज्यावेळी आम्ही शेतकरी बंधूंना देतो सिलेक्टेड रोपं द्यावीत, खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, नियोजन हे मिळत असतं. नारळ पाण्याचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर हा नारळ जाग्यावरती आपला 20-22 रुपयाने विकला जातो. एका झाडाला 350 ते 450 नारळ नारळ लागल्यापासून 8 महिन्यात चालू होतात आणि 11 महिन्यामध्ये नाही तोडलं तर खोबरं तयार होतं. अशा प्रकारचा हा लेअर आता बघू शकतो आपण, चांगल्या प्रकारे मिक्सिंग करायला चालू असतो. तर शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता नारळ उत्पादन जर म्हटलं तर एक झाड आपल्याला वर्षाकाठी 350 ते 450 नारळ देतं. त्यामध्ये 20 रुपये जरी पकडलं तर एक झाड आपल्याला वार्षिक उत्पादन 7,000 रुपये देते. 20 बाय 20वरती लागवड केल्यानंतर एका एकरात 120 रोपं बसतात आणि आपल्याला वार्षिक उत्पादनाचा जर बेस काढला तर 7 ते 8 लाख रुपये हे एकरातून उत्पादन मिळतं. 20 बाय 20वरती लागवड केल्यामुळे आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर ह्याचं आयुष्यमान हे 150 वर्ष आहे. जसा नारळाचा बुंदा तयार होतो तसं उत्पादन वाढत जातं. साईज मोठी, नारळाचा कलर हिरवा आणि खोबऱ्यासाठी पण जाड असणारी ही जात आहे. तर शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि रिबॅगिंग आजच्या ह्याच्यामध्ये आपण नारळच बघितलेला आहे. इथून पुढे आपल्याला प्रत्येक स्टेपमध्ये प्रत्येक रोपांचं हे बघता येईल.
आंब्याचं पण आपलं रिबॅगिंग चालू आहे. त्याचबरोबर चिंच असेल, लिंबू, फणस, अंजीर, डाळिंब, चिंच असे सर्व फळझाडांचं रिबॅगिंग होत असतं. महाराष्ट्रातील 1982ची 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोपं घरपोच, त्याचबरोबर अनुदानला बिल, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अगदी युद्धपातळीवरती काम चालू आहे, बघू शकतोय. लाईव्ह व्हिडिओ आपल्याला हे घर बसल्या पाहता येतील.